मोडत नाही शिंकून ते.
हा, या दिसचा काय, या दिसचा पंधरा दिवस बिन जात.
त्याला जोर मारला की खडकन मोडून जाईल.
आठ दिवसातच चक चालल्या आता थोडा त्या मिनिटात पक्की टाकेल की नाही इकडून.
आंबू भाऊ बारा खराटे तयार करून ठेवले आता. प्रत्येक महिन्याला एक एक आहे ना आंबू?
पण त्या याच्यात घालत नाही जास्तीचे थोडं शेणचं असल्यामुळे जास्त घालत नाही खाली याच्यात.
हम्म? हम्म, नाही नाही, गंज मूर्ती ते एक महिना जात नाही, पण मग हे एवढं एवढं धुडक्यान बी चालू ते.
पण तरी बी नाही, पण मग तरी बी याच्यावर शेणच्यावर घालत नाही जास्त, कारण की शेण याला भरल्या ते पावड्याना मग राहतच काय खाली मामूली घाण होऊन राहते ती चोपड्याच्यावर सटकन येऊन जाते.
हम्म. हम्म, हम्म.
त्या याच्यात काय दगड दगड राहतील ते मोडत चालतो भरोटा, त्याच्यावर हे होत ना.
हम्म, हम्म. चांगली ना कुटी?
किती चांगली आहे.
वल्ली गिल्ली कुठं मोठं काहीच नाही.
नाही, वल्ली गिल्ली नाही, काहीच नाही. किती बी चांगली आहे, त्यांनी बरं मस्त काहीतरी करून.
बाकी चाऱ्यापेक्षा कुटी चांगली खाते ती.
बाकी चारा बता किती चांगली खाते बरं.
हम्म. आंबू भाऊ, पिल्लू
आणले का?
पिल्लू आता जेवाच टायमाला देतो ना तुम्हाला.
जेवणाचं काय घरी भरता घरी भरता.
टेलरले बी देऊ का एक?
नाही म्हणे, ते सकाळी म्हणूनच येत ना.
काय चाप घेऊन जर बापले
बर बर. टेलरले काय लग्नाला जाणे काय नखपालीश हे ते लावून आले टेलर.
बोटाची पडले होते ते मेगा पडले होते, त्यानं फरक पडतो.
हा.
हो चराडी.
आता काही व्हिडिओ घ्यायला लागेल काढून.
कुठी हो.
किती व्हिडिओ चालू आहे रोगातलं,
कोणाचं?
किती दाबताना, किती भरताना, काले वाढताना
कशाला काढावं ते?
थांबू जाऊ.
कट करून टाकायचं.
वाटतं बसल म्हणून. हे आंबू बोन रूम काढेल चांगली का?
एवढी मोठी करायला पाहिजे करून नाही का नाही.
हा हा. बर बर.
हो, थोडंसं काय पुढं पाहिजे ते, म्हणजे मग लांब लोक भरता गेलं असतं. आता काय होतं, ह्या आलं ना की ते असं ढाळ होऊन जात ते, असं भरता
हम्म, हम्म. मग आता काय भरत भरत चालणं पडेल ते आहे ना.
नाही आता तिकडून भरत भरत आणणार आलं ना आखरीमध्ये पाहून, नाही तर मग ह्या इथे एखादं ते आहेच ना फिनिशिंग अशी आडवी टाकून.
जरा जरा नेट लावा,
हा.
जोर लावा म्हणलं, याले घ्या धडाधड.
आणि वरण केले आता मध्ये थोडं भरून ठेवून लावले ना काही खाली वर यात शॉट नाही आता.
हम्म.
बोला.
बरोबर. बांबू काय? अरे ह्यो गडी क्षीरसागर आणला का यानं बी?
क्षीरसागर. केले दोन एकर लावणी.
कारल्याला चांगली भाव आहे का?
वावरातच केले होत्या.
पाणी रे मग.
पाणी पुरतं ना, कोणाचं साशेल, कोणाचं असं, कोणाची पाईपलाईन असं, ते ते हिशोबानं राहतं पाणी.
तू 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 किती किलो आला मग?
आपले पावणे एकर राही.
हो का?
आपलं शेतात मक्काचं खाली व्हायचं राहिलं, ते मिरच्याला चालत नाही वल्ले जमीन. इकडं गावाजवळचं हरभऱ्याचं खाली होईल, त्यात जमत नाही चुन खडीमध्ये.
हरभरे कसं काय तुमच्याकडे चांगलं झाले वाटतं हरभरे?
हरभरं झालं आपल्याला पावणे तीन एकर तावडं तीस कट्टी.
बापरे बाप,
हं.
आम्हाला काहीच नाही झाले हरभरे.
तुमचं कंटिन्यू तेच आहे ना भाऊ.
हा, ते नाही, आता पुढं मक्का आहे.
म्या बारिशमध्ये मक्का घेतली म्हणून आवरेज बसला मध्ये उबळलं नाही.
मग तिकडं मक्का गेलो होती की नाही, तिकडं चांगलं आलं ॲव्हरेज आणि या इथं
हा, मग आम्ही मक्का द्या ते मक्का घ्या. त्या मक्काला डायरेक्ट रडकोंडे टायमाला आम्हाला ती मक्का उदडी द्यायची तर काही सांगितली.
तू काही सांगे सहा हजार रुपये एकर है ना?
हाव.
मग कसं काय केलं, घरीच मोडी काय?
घरी ने एक अर्धी घरी मोडली आणि मग अर्धी त्या त्या मजुरालाच म्हणलं घेता का म्हणलं अर्धी आता ही राहील.
पाचशे रुपये रोजाना. हम्म.
म्हणून अर्धी भावा तेले चौदा हजारात होईल ते सोळा हजारात कसं आहे म्हणजे सात हजार दिले अर्धी सोंगल्यावर पुन्हा. हा, चला चल मग बाकी काय चालू आहे?
हा, काहीच नाही बा, ये रे मग.
हा.
लय बांबूच लय कारल्याचं येडं लागलं भाऊ गावात तुमच्या. तीन टे- टेलर तीन तीन ट्रॅक्टर बांबू घेतले त्यांना पस्तीस हजारात.
अरे लय निवडू आले मग, पण कारले बी पन्नास पन्नास लाखाचे उराले ना.
त्यो आमोल्या बी आला होता पण दोन सात आठ दिवस अगोदर.
नेले त्यानं पाहुण्याले.
आम्हाला मग नेले इथून ट्रॅक्टर भरण्याला तिकडून आणले त्यांना.
कुठे इथून हे म्या सांगितलं होतं, हे तू ते पाच इकडे लय माग सांगितले ते म्या बापूकडे पाठवलं होतं, पण ती बापूकडे बांबू चांगले नाही वाटत. ती हिरवे बांबू नाही पाहिजे ते चांगले बी.
याने मोठा बाबू गेला ते एवढाच पाहिजे असं माप माप.
बांबूला एवढं डिमांड आहे ना.
हे लोक कारले दोडके पेरत, त्याच्यामुळे विमान आणलं
कारले दोडके टमाटे.
टमाटे.
अरे बाबा, सत्तर सत्तर लाख कमवले आमच्या गावातले ना एका एका
हा,
मग तुझे लावायला पडते माझ्या कारले.
एकरात कारल्यावर.
सत्तर लाख.
मग तुला इतकं हे करत तर कुठं काही आणले टेकड्यातून तोडून आणि तू तू तरी कारला पेरला
मला एक खैलूजाचे आणि आणि ना
हम्म.
हे तिकडे डोंगर रस्त्यावर असं सीधा.
तर केलता
कारलं चांगलं होतं आहे ना.
बाजार कारले ते
फक्त त्याचं ते वेल आहे ते बांधाले जरा विषय नाही, जमिनीवर राहते का ते?
बांधाचं काम नाही ना. जमिनीवर काय लय असे कुठं गार्डन एकदा तार लावून दिल ना
हम्म.
येलीवाला आणि हे केलं की आपोआप.
त्यांनी बरोबर गुंडाळा चालते ती, त्याला एकदा सुतळ्यान ते बांधून दिलं असले.
गुंडाळा चालते ना ते.
का लावून पडते ते आता?
आता लागवली की बरोबर चालू होऊन जात त्याला एक वर्षाची जात तीन महिन्यातच
मे महिन्यात, मे महिन्यात, एप्रिल महिन्यात.
त्याचा पैसा सुरू, पैसा येतो पुन्हा.
कर त्याला ते थिबक थिबकवर पाहिजे ते थिबकवर.
हजार रुपये कॅरेट जात ठिबक ना, हजार रुपये कॅरेट देऊ ना, हजार पंधराशे तर मग पुरत नाही तर काय. हजार रुपये कॅरेट ना बी त्या तीसच्या वावरात म्हणलं तर कमीत कमी तीस चाळीस कॅरेट नाही करत. तीस कॅ तीस चाळीस कॅरेट जर का नेलं तर पैसा किती उरला? तीस चाळीस हजार.
कितीक लागते त्याला बा एवढ्या बांबू किती हजार लागेल?
तिथे काय दोन एक ट्राल्या, दोन ना तीन ट्राल्या हे लागेल तुला बांबू म्हणा का मरणाचे कुठं ते माणूस कच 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 तोडून तोडून
ती खुर्ची लागते वाटतं ती आज येणं आणली ती.
शिलगले बी तर ते काय एका वर्षात कुठे शिलक तिथे नुसतं पाणी फुटते केले आणि पुन्हा नाही वेळ आपलं काम झालं की उपटून भेटली की झालं काम.
काय कॅरेट काय काय कॅरेट कॅरेट जातं ते?
भावावर रे ते
पण याचे भाव कमी नाही होत आहे ना?
भावने कमी होत लवकर. पाणी विकत घेऊन टाकायचं तयार रे आमच्या गावाला सरकार आहे.
हा, तेच म्हणे मिळालं पाणी काय रे, तर ते म्हणे हो साशेल सुशेल याचं त्याचं आणायचं म्हणे.
धरणाच्या पाईपलाईन आल्या आता धाडत्या, आता काय नाही आमच्या गावाला. नुसते रडते ते पाणी नाही, पाणी नाही.
हो पाणी द-
हम मला काढते.
भाजापेक्षा पुढे आहे.
पंधरा मिनिटं मोटर चालणार ते बघ काही माल काढून तिच्यात.
हा
दोन विहिरी भरेल त्याची आता बी.
अरे दोन एक
आता लावते बरोबर होईल ते बरोबर चालू होऊन जाते. आपल्याला पाणी आता पडलं रे.
हम्म?
याचा डबा घेऊन यायचा बरं.
ना भीतन गेट पाहिजे.
तर ते मग तुम्ही यावर्षी करून घ्या ते.
हा.
कसं आहे, मला माझ्या जनावर आता तुम्ही गाय कधी जनावर
लागेल आता ती काय तिचं.
येतो आम्हाला इतके दूध मागून राहिले, आम्ही ते सांगत नाही म्हणतो लोकांनी.